हे काय बरोबर आहे का? भ्यायची गरज नाही. आम्ही आहे ना, मी आहे ना, मी इंद्रजित मेघनाथ म्हणतेत मला. कशाला भेटा तुम्ही? असं वडिलाला असणारा हा इंद्रजित आश्वासन देऊ लागला.
स्वामीने राहावे सुखे स्वस्थ, तूही जाणसी माझा पुरुषार्थ. जे जे आले आहे तेथ ते मी समस्त मारिना.
हा, तुम्ही फक्त शांत राहा स्वामी, म्हणजे मालक वडिलाला असणारा म्हणजे तुम्ही शांत राहा. जे जे येईल त्याला मारण्याची माझ्या ताकद आहे. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्हाला माहिती आहे मेघना इंद्राला सगळ्याला अस्त्र मी जिंकलेलं आहे. आणि या माणसाची कथा, या वानराची कथा, या असणाऱ्या पारीखाई लोक वानराची माकडाची काय अवस्था माझ्या पुढे. तुम्ही फक्त शांत राहा, काही करू नका, तुम्ही धाकत पाळू नका. मी आहे ना, आधी पाजी पाणी पाजणारा मी आहे ना तुम्हाला, अगोदर पाणी मीच पाजणार आहे. असा इंद्रजित असणारा रावणाशी बोलतो.
बिकट बाण वीर श्रेणी राम लक्ष्मण पाडिन रणे.
वा
अंगद सुग्रीव राजे दोनी रणे शोधोनी मारिना.
हा, माझ्या बाणानं एख्याच बाणानं राम लक्ष्मणाला मी पाडल्याशिवाय राहणार नाही. ऐका. आणि असणारा अंगद सुग्रीव राजा माकडाच्या जातीचे, त्यांचं तर काय तुम्ही नवल सांगता, मी एख्यात हुडकून हुडकूनच मारेन त्यांना. एवढी माझी ताकद आहे, एवढा माझा पुरुषार्थ आहे. असा असणारा हा मेघनाथ म्हणजे इंद्रजित असणारा वडिलाशी बोलतो.
ज्याचे पवाडे अद्भुत स्कंदन केले लंक्यात, तो मी मारिना हनुमंत जांबुवंत दुसरा.
हा, ज्याचा अस्त्र ज्यानं पवाडा करून गेला ना हनुमान असणारा हनुमान एकटं वानर होत आणि त्यानं अस्त्र पवाडा केला. मेवणे त्याला तर बरोबर अस्त्र पहिला राग काढल्याशिवाय राहणार नाही आणि त्या हनुमंताला या ठिकाणी मारल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा जो जामवंत नावाचं वानर आहे ना, त्याला त्याला तर अस्त्र काय करणार, वा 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 वा, त्याला तर धरूनच अस्त्र बांधून टाकून मारून टाकणार, एवढं सामर्थ्य. तुम्ही फक्त शांत राहा. वडिलाला आश्वासन देतोय, तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही कसल्या प्रकारचे अस्त्र धीर धरा, धीर धरा ना, असं तुम्ही हाय हाय केल्यावर कसं चालणार आहे, असं इंद्रजित असताना राजा रावणाचे आश्वासन देऊ लागला.
नळ नीळ गंध बाध तरस तगर फणस सुसेन, एक एक वानर सैन्य निर्दळीन क्षणार्धे.
हा नळ, नीळ, जामवंत, तरस वानराची नावं सांगितली. अहो त्यांची ते काय, त्यांना तर चटणीलाही पुरू द्यायचं नाही, एवढी ताकद आहे माझी, सामर्थ्य आहे. आणि वानराची काय अवस्था आहे, फक्त तुम्ही धीर धरा. चार दिवस टिकायची आजच काय खाऊन मारता, तुम्ही धीर धरा असं आश्वासन असताना इंद्रजित आहे ना, इंद्रजित असताना राजा रावणाचे अस्त्र या ठिकाणी समजून धीर धरू धरू लागलेला आहे.
माझ्या बाणाची छडाडी राम लक्ष्मणा प्रेत परवडी, मारिन वानरांच्या कोडी ते बापुडी मरकटे.
हा माझ्या बाणात माझा बाण एवढा अग्रेसर अस्त्रा बाण आहे आणि अस्त्रे माणसाच्या जातीचे राम लक्ष्मण त्यांची काय भीती आपल्याला, कसल्या प्रकारची भीती नाही. नवे नवे अस्त्र या ठिकाणी वानर आहेत ना, वानराचं अस्त्र भीतीच बाळगिण्याचे माझं सामर्थ्य आहे. असा इंद्रजित असणारा वडिलाला ठामपणे अस्त्रा बुक ठोकून सांगतो, बिहू नका बिहू नका असं असणारा बोलतो.
ऐकोन इंद्रजिताचे वचन, प्रहस्त बोल्या ती गर्जन. राया तुझे शत्रू दमन मी करेन एकला,
हा एकाने सांगितलं, एका लेकाने, वा वा वा, प्रस्थ गर्जना गर्जना करून सांगतो, वा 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 वा, अरे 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 मी आहे ना, मी आहे. इंद्रजित जसा आहे तसाच प्रस्थ मी असला सांगतो, राजा बेहू नको, तो बेहू नको वागा, मी आहे पट्ट्या, मी आहे पट्ट्या, तवर पगार खाऊ तरच पुन्हा नाही, अशा प्रकारे आश्वासन देऊ लागला.
माझ्या मुसळ खाया पुढे राम लक्ष्मण बापुडे, काय से वानर बळियाडे रणी रोकडे मारिना.
हा प्रस्थ असताना बोलतोय, माझ्या मुसळ धाक काय धाक आहे माझ्या अस्त्रशस्त्राचा, काय सांगावा. राम लक्ष्मण काय बापुडे लहान अस्त्र, त्यांची भीती आम्हाला होय, आम्हाला कशाला भीती, आम्ही अस्त्रे बलाढ्य राक्षस आणि ती माणसाच्या जातीचे आणि पाल माकडं खाणारे, पाला खाणारे माकडं, आणि त्यांची भीती आम्हाला. छे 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 छे, असलं काही सांगू नको. आम्ही प्रस्तास्त्रा या ठिकाणी गर्जना करून असणारा बोलतो.
मुसळ साधन चक्राकार अष्टांगी विषम मार प्रहस्त दावी महावीर दस शिरन लक्षी.
माझं मुसळ अस्त्र साधन आहे, चक्राकार आहे. ह्याच मुसळाने एकच काम करावा, काय करावा? साळी कुटावा. आणि शास्त्राला राम लक्ष्मणाला मुसळ अस्त्र चक्राकार आहे म्हणतो माझं, आणि बलाढ्य. ह्याचं मुसळ काय उपयोगाचं? एका मुसळाचे एका बाणात किती तुकडे होतील त्याची संख्या सुद्धा लागणार नाही. पण मुसळाचा पडे जेव्हा असणारा हा प्रस्थ असणारा सांगू लागला,
आया तुझा अनु शत्रू संभार म्या मारिला मानिसाचार सेवोने पद्मिनी काम सेजार भोगे विचित्र स्वे भोग.
हा तुला असणार तुझ्या मनातले ना काम पूर्ण करून घे. राजा रावणा, तुझ्या काय काय मनात आहे सांगितलं, ओवीमध्ये सांगितले पद्मिनी काम, ते असले कामना पूर्ण करून घे. आम्ही असल्यावर, एवढे बलाढ्य असल्यावर, आम्ही ताकदवान एवढे असल्यावर तुला काय घ्यायची गरज आहे? वा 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 वा, असा प्रस्थ असताना आश्वासन देऊ लागला.
ऐ कोणी प्रस्थन व्हाय धूम्राक्ष गर्जनी वचन बोले वानर सेना लंकामुळे आतुर बळी आदळली.
आतुर बळी सांगितलं, वानर सेना असणारी लंकेमध्ये असले आतुर बळी, किती आली संख्या गणितच करता येत नाही. असा तर वानर संख्या असणारी जास्ती तर लंकेत प्रवेश केला आणि किती बी येऊ द्या, काय बी होऊ द्या, आम्ही आहेत ना, या एकाही वानराचा टिकाव लागू द्यायचे नाही. अनेक प्रकारचं ही राक्षस सेना आणि वानर सेना स्वतःच अस्त्र स्वतः राक्षस असणारे बोलतात.
सन्नात मी एवढे जण रात्री जाऊन या पार निजल्यास ताचे जाण वानर गण निर्दळो.
वा वा, असले तर गणी निकावे करणारे असावे. कसे झोपल्या ठिकाणी म्हणले आपण वानरा.